हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतात. तो एखादा आमदार आहे, एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का? संतोष भैया देशमुख यांचा खून झाला, मग तुम्हाला चौकशी करता येत नाही, अटक करता येत नाही, कोणतं सरकार चालवत आहे? मला मी हे बघा, देव तर आता मला खेटलेला आहे, त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे. त्याला करणार आम्ही आमचं बघू. आता आता मैदान मोकळं आहे ना, येऊ दे त्याचे कोण कोण यायचे त्या. आता मैदान मोकळं आहे ना सगळं, आता पोलीस नाही काय नाही काय नाही, त्याचे कोण कोण येणार आहे त्या धन्या मुंड्याचे, येऊ दे आता कोण कोण येतं ते बघूया आम्ही सुद्धा. अंगावर आल्यावर वापस कसं काय जाते.
जो रंग अंगरक्षक आहेत त्यांनासुद्धा आज आपण गाडीत घेतलेलं नाही, त्यांना परत पाठवलेलं आहे. काय नेमकी भूमिका आहे?
नाही, जिंदगीत आपण जीवन जगत असताना खोटारडेपणा करायचा नाही, वागायचा नाही. त्यामुळे आपण काल अर्ज दिला की सरकारचं जे पोलीस आम्हाला दिले संरक्षण ते अजिबात नको, एक पण नको, म्हणजे कोणीच नको, बॉडीगार्ड नको ना कोणी नको ना कोणी नको, कारण सरकारवरचा आमचा पूर्ण विश्वासच उडाला आहे. त्यामुळे त्यांना काल अर्ज दिला, आजही सांगितलं आम्ही की तुम्ही सोबत येऊ नका, तुम्ही आत्तापर्यंत सेवा केली त्याबद्दल तुमचा सगळ्या पोलीस बांधवांचा आम्ही मनापासून सन्मान करतो, तर आपण जावं अशी विनंती त्यांना केली. आम्ही आमच्या गाडीतही घेतलं नाही, त्यांना सोबतही येऊ दिलेलं नाही आहे. त्याचं कारण असं आहे की एवढं मोठं घातपात जर धनंजय मुंडे घडवून आणतो, त्याला वाचवण्याचं काम अजित पवार करताय, देवेंद्र फडणवीस करताय. अरे म्हणजे तुम्ही काय, एखादा माणूस गरिबाची लढाई लढतो, म्हणजे मी Manoj Jarange Patil एखाद्या गरिबाची लढाई लढतो, आम्ही वरचढ व्हायला लागलो तुम्हाला, हां, म्हणून तुम्ही असले चाळे करायला लागलात, घातपाताचे बदनाम करायला लागलात आम्हाला. तुम्ही त्याला चौकशीला अटक करायला पाहिजे होती, चौकशीला घ्यायला पाहिजे होती. तो तुमच्या पाया पडला, अजित पवारच्या पायावर लोळला, फडणवीसच्या पायावर लोळला, म्हणून तुम्ही त्याला अटक नाही करणार. तो मुख्य सूत्रधारच या कटाचा ठेव आहे घातपाताच्या, त्याला करणार. आम्ही आमचं बघू आता. आता मैदान मोकळं आहे ना, येऊ दे त्याचे कोण कोण यायचे ते. आता आता मैदान मोकळं आहे ना सगळं, आता पोलीस नाही काय नाही काय नाही, त्याचे कोण कोण येणार आहे त्या धन्या मुंड्याचे, येऊ दे आता कोण कोण येतं ती बघूया आम्ही सुद्धा. अंगावर आल्यावर वापस कसं काय जाते ती तेही बघूयात आता. कारण शेवटी सरकारची जबाबदारी होती की न्याय करायला पाहिजे होता, त्यांनी घातपाताचा कट रचला, इतकं भयानक कृत्य घडून आणलं आणि त्याला चौकशीला घेत नाहीत तुम्ही, आणि त्याला चौकशीपासून टाळता, त्याला माफ करता, त्याला क्लीन क्लीन चिट देता. अरे सरकार, हां, तुमच्या बी जर नाकी नाव नाही आणले ना तर माझं नाव बदलून ठेवा तुम्ही. हो, अजित पवारचे सुद्धा आणि फडणवीसच्या सुद्धा, तुमच्या नाकी नऊच आणणार, दमच आणणार मी तुम्हाला, त्याच्याशिवाय तुम्हाला सोडत नाही आहे. आता ते धरलेले होय ना आरोपी, ते सुटतीलच ना, सुटतील. पुन्हा त्यांनाही मोकळं मैदान पाहिजे ना मला मारण्यासाठी. आणखीन त्याच्या दोन तीन काही टोळ्या असत्या त्या धान्याच्या, त्याही होतील. आणखीन त्यांनी कुठं कुठं षडयंत्र रचले असतील बदनामीचे, अमके तमके, तर सगळ्याला मोकळे का आता मैदान. बघूयात काय होते. मला संरक्षण नको, अजिबात नको, कारण याला जबाबदार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारच आहेत. यांना गरिबाचे लेकरं मेले तरी चालतं, घातपात कटून करून मारले तरी चालतं, फक्त यांना अजित पवारला त्यो पाहिजे. घे तुला त्योच आता.
चा जो कट रचलेला गेलेला आहे, या हत्येच्या कटामध्ये धनंजय मुंडे यांचा सहभाग असल्याचा आपण आरोप केलेला आहे, मात्र त्यांच्यावर अद्यापर्यंत चौकशी होत नाही आणि अशा परिस्थितीत नेमकं तुम्ही कोणावर नाराज आहात आणि यानंतर पुढली भूमिका आपली काय राहणार आहे?
नाही नाही आरोप नाही आहे तो. आरोपी जे आत्ता पकडलेले ते स्पष्टपणानं त्या धनेशी बोललेले आहेत फोनवरती, सगळे कटर असलेले. ते बीडचा कोण धरलेला आहे तेही त्यांच्याशी कायम बोलतोय, तो कोण बडे आहे तोही धरण्या धरला नाही. म्हणजे हे सगळं मोठं षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याला पाठबळ देण्याचं काम अजित पवार आणि फडणवीस करतायत. नसतं त्याला चौकशीला पाठवलं असतं, त्याला अटक केली असती. तो एखादा आमदार आहे, एखादा माजी मंत्री आहे म्हणून काय तुम्ही सोडून देणार का? जनता गरजेची नाही का तुम्हाला? एक गरजेचं आहे का? जो महापापी आहे, जो खुनं घडून आणतो, जो कटर असतो, जो सगळे पीक विमे खाल्ले, कुठं कोणाच्या राखी खाल्ल्या, कोणाचं काय प्लॉट खाल्ले, कोणाचे घरं खाल्ले. हां, संतोष भायाचा देशमुखांचा संतोष भाया देशमुख यांचा खून झाला, त्या खुनातला मुख्य आरोपी अशी माहिती मिळते की सत्तेचाळीस वेळेस बोललाय फोनवर ह्याच धन्याला. मग तुम्हाला चौकशी करता येत नाही, अटक करता येत नाही. एक माजी मंत्री आहे म्हणून त्याला वाचवायचं आणि गरिबाच्या लेकराचे मुर्दे पाडायचे, हे महापाप डोक्यावर घ्यायचं का अजित पवारला आणि फडणवीसला? कोणचं सरकार चालवत आहे तुम्हाला? मी हे बघा, ते तर आता मला खेटलेला आहे, त्याला तर आता किंमत मोजावंच लागणार आहे, त्याला तर सुट्टी नाही धन्याला, त्याला किंमत मोजावंच लागणार आहे. नार्कोटिक्सला येतो म्हणला होता ना, हां, भिकार चोट सगळे हे साले, हां, लपून बसते आणि त्यांच्या आडून पाहिला आता सरकारच्या, त्यांच्या जाऊन पायावर लोळतो, त्यांच्या पायावर पाय चाटितो, तिथं जाऊन त्यांच्या पाया पडतो अजित पवारच्या आणि सांगतो मला याच्यातून वाचवा, मला चौकशीला जर नेलं तर मग कसं व्हायचं, मला याच्यातून वाचवा, याच्यानंतर मी अशा काही करणार नाही, मला वाचवा. तो पायली भरली रे आता, हा तोही पायली भरली आता, तो पापाचा घडा भरलेला आहे, त्याच्यामुळं तू वाचूच शकत नाही आता कशातूनच. याला जबाबदार शंभर टक्के अजित पवार आहे आणि देवेंद्र फडणवीस. हां, नसता त्यांनी लाथा घालून सांगितलं असतं चल निघ तिकडं, तो ह्यामुळं आम्ही सरकार बदनाम करून घ्यायला मोकळे नाहीत. आता तुम्हाला एक पाहिजे ना, तुम्हाला एक पाहिजे का करोडो मराठी पाहिजेत? हां, हे आता अजित पवारनी आणि फडणवीसनी ठरवायचं.